आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त व्हॉइस ऑफ देवेंद्र ही राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. मात्र पुणे विद्यापीठातील एन एस एस विभागाच्या प्राचार्यांना या स्पर्धेत सहभागी होण्याचं पत्र पाठवण्यात आल्यानं तसेच पुणे विद्यापीठानंच ही स्पर्धा भरवल्याचा आरोप करत आमदार रोहित पवार यांनी पुणे विद्यापीठातील प्रशासनावर जोरदार हल्लाबोल केला. त्यानंतर आता स्पर्धेच्या आयोजकांनी रोहित पवारांच्या टीकेला प्रतिउत्तर दिले. स्वारंभ फाउंडेशन, नाशिक प्रतिष्ठान व I fellows foundation यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा पुणे विद्यापीठानं आयोजित केली नसून रोहित पवार खोटारडा माणूस आहे असंही स्पर्धेच्या आयोजकांनी म्हटलंय. दरम्यान रोहित पवारांनी देखील पुन्हा ट्विट करून विद्यापीठाचा दुटप्पीपणा असल्याचं म्हटलंय. व्हॉइस ऑफ देवेंद्र या वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होण्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून परिपत्रक जारी करण्यात आलंय. त्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी टीका केली आहे. आता रोहित पवार यांच्या टीकेला आयोजकांनी प्रतिउत्तर दिलंय. व्हॉइस ऑफ देवेंद्र स्पर्धेबाबत आयोजकांकडून माहिती देण्यात आली असून ही स्पर्धा पुणे विद्यापीठानं आयोजित केली नसल्याचं त्यांनी म्हटलंय. रोहित पवार अत्यंत खोटारडा माणूस आहे. ट्विट करून ते माहि-, खोटी माहिती महाराष्ट्राला देत आहेत. ही स्पर्धा पुणे विद्यापीठानं भरवलेली नाही, तर विविध सामाजिक संघटनांनी एकत्र येत व्हॉइस ऑफ देवेंद्र नावानं वक्तृत्व स्पर्धा भरवण्यात आल्याचे या स्पर्धेचे समन्वयक वैभव सोलनकर यांनी म्हटलंय. तसेच शरदचंद्र पवार यांच्या नावानं तुम्ही विद्या प्रतिष्ठान, शारदा प्रतिष्ठान आणि रयत शिक्षण संस्थेत स्पर्धा आयोजित करता तेव्हा तुम्हाला ते दिसत नाही, असा सवालही सोलनकर यांनी उपस्थित केलाय. दरम्यान रोहित पवारांनी आणखी एक ट्विट करत पुणे विद्यापीठाचा हा दुटप्पीपणा असल्याचं म्हटलं आहे. व्हॉइस ऑफ देवेंद्र या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेला झालेल्या विरोधानंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला आपलं पत्र मागं घेण्याची उपरती झाली. पण एकीकडे व्हॉइस ऑफ देवेंद्र राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं आयोजन केलं नाही असं म्हणायचं आणि दुसरीकडे राष्ट्रीय सेवा योजनेमार्फत काढलेलं पत्र मागे घ्यायचं, हा विद्यापीठाचा दुटप्पीपणा आहे. अशी डबल ढोलकी वाजवून छुप्या पद्धतीनं आपला राजकीय अजेंडा राबवणं योग्य नाही असं रोहित पवार यांनी ट्विट करून म्हटलं आहे. तसेच शिक्षणाचं मंदिर असलेल्या विद्यापीठांच्या माध्यमातून राजकीय अजेंडे राबवण्याचा विषय हा केवळ या स्पर्धेपुरता मर्यादित नाही, तर असे अनेक विषय आहेत. महिन्याअखेरपर्यंत विद्यापीठातील या राजकीय अजेंड्याच्या संदर्भातील सर्व विषयांची पोलखोल करू असा इशारा देखील रोहित पवार यांनी दिलाय. व्हॉइस ऑफ देवेंद्र या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेला झालेल्या विरोधानंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला आपलं पत्र मागं घेण्याची उपरती झाली. पण एकीकडे व्हॉइस ऑफ देवेंद्र राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं आयोजन केलं नाही असं म्हणायचं आणि दुसरीकडे विद्यापीठानं राजकीय अजेंड्यांच्या मागं भाग व्हायचं नसतं याचाच कदाचित विद्यापीठ प्रशासनाला विसर पडलेला दिसल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय. निवडणूक आयोग भाजपच्या एखाद्या डिपार्टमेंटप्रमाणे काम करत असल्याचं संपूर्ण देश बघत आहे. आता शिक्षणाची मंदिरं असलेली विद्यापीठं देखील त्याच पंक्तीत बसणार असतील तर विश्वास तरी कुणावर ठेवायचा, असा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केलाय.